श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करून एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना आज तुम्ही आर्थिक संकट आणि त्रस्त आहात पैसा घरात येताच निघून जातो गरिबी तुमची पाठ सोडत नाही घरात खर्च वाढतच चालला आहे घरामध्ये पैसा थांबत नाही कुटुंबातील एखादी व्यक्ती सतत आजारी असते तर स्वामी भक्तांनो आता काळजी करणे थांबवा हा मंत्र तुमच्या समस्यांचे मुळापासून नष्ट होईल भक्तांनो तुमच्या त्रासांना संपण्यासाठी हा मंत्र सांगणार आहे भक्तांनो पाच मिनिटे ऐकलात तर चमत्कार होईल आशीर्वाद मिळेल या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका कारण या मंत्रामुळे स्वामी भक्तांना धनलाभ झालेला आहे पैसे मिळाले आहेत तुम्ही हा मंत्र नक्की ऐका तुमचे आर्थिक नशीब बदलायचं असेल तर हा श्री स्वामी समर्थांचा अद्भुत मंत्र नक्की ऐका हा मंत्र केवळ शब्दांचा संगम नाही तर तो देवी शक्तीचं रूप आहे तुला पुढे ढगळू नकोस तुला माझी शपथ आहे हे शब्द आपल्या आयुष्यात आर्थिक ध्येय समृद्धी आणि आत्मविश्वास घेऊन येतात हा मंत्र दररोज एक आणि अनुभव स्वामींच्या कृपेने आज हजारो लोकांचे जीवन बदलले आहे आता तुमची वेळ आली आहे जर तुम्हाला वाटतं की तुमचं भाग्य थांबले तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि अनुभव घ्या हा मंत्र दररोज ऐका तुमच्या अर्थी नशीब बदलायचे असेल तर हा मंत्र वगळू नका चला तर मग आपण जास्त वेळ न घेता आपल्या मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी धनाय नमो नम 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 ओम श्री स्वामी धनाय नमो नमः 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 ओम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम स्वामी स्मीनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम स्वामी धनाय नमो नम ओम श्री स्वामी धनाय नमो नम ओम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम ओम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम स्वामी धनाय नमो नम ओम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम स्वामी धनाय नमो नम ओम श्री स्वामी धणाय नमो नमः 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 ओम श्री स्वामी धणाय नमो न श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम स्वामी धनाय नमो नम ओम स्वामी धनाय नमो नम ओम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम ओ स्वामी धनाय नमो नम ओ स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम श्री स्वामी धनाय नमो नम स्वामी धनाय नमो नम ओम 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 स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः